15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणजे समस्त भारतवासियांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस. या दिवशी असंख्य शहीदांनी बलिदान दिल्यानं आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आणि समस्त भारतवासियांनी इंग्रजी सत्तेची जोखडे बाजूला टाकून स्वातंत्र्य होण्याचा मुक्त आनंद घेतला. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष नाना पवार आणि माजी नगरसेविका रंजना पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नागझिरी शाळा जुने नाशिक येथे ध्वजवंदन करण्यात आले. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. नानावली येथे या शाळेत समाजसेवक नाना पवार आणि माजी नगरसेविका रंजना पवार यांच्या वतीनं मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिसळ पार्टीमध्ये प्रभाग 14मधील सर्व नागरिक व शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी आरोग्य शिबिर व फ्री औषध वाटण्यात आले. नागझिरी शाळा येथे शिकलेली विद्यार्थिनी हर्षला यादव ही मुलगी MBBS doctor बनली. समाजसेवक नाना पवार यांच्या वतीनं तिचा सत्कार करण्यात आला. तसेच सर्व डॉक्टर, शिक्षक, शिक्षिका यांचाही सत्कार करण्यात आला. नाना पवार यांच्यासह मान्यवरांनी उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आज देशाचा स्वातंत्र्य दिन आणि आज स्वातंत्र्य दिनानिमित्त जुन्या नाशिक परिसरातील जेवढ्या सर्व शाळा असतील त्या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना व जुन्या नाशिकच्या रहिवाशांना या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा देतो. आज सकाळी 7:30 वाजता झेंडावंदन झाल्यानंतर आज या ठिकाणी आमच्या मंडळाचे कार्यकर्ते राजूभाई खतीब, भगवान शेरताटे, गोरख चाळे, रामाभाऊ गायकवाड, सागर मरवट, किरण भावसार, गणेश सूर्यवंशी, संदीप सागळे, धर्मराज कातोटे, सर्व आमचे सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी परिश्रम घेऊन असे या ठिकाणी ठरवलं का विद्यार्थी हे सकाळी 6-6:30ला उठता, देशाच्या भवितव्यासाठी झेंडावंदनासाठी या ठिकाणी जमतात, परंतु त्यांना एक चॉकलेट दिलं जातं आणि चॉकलेट न देता आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुचवलं का आपण या ठिकाणी मिसळ पावचं आयोजन केलं. पण गेल्या 10-12 वर्षापासून आम्ही इडली सांबार असेल, इडली वडा असेल, मिठाई असेल, लाडू असेल, तर वेगवेगळ्या प्रकारचे मिष्टान्न देऊन या विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी सांत्वन करत राहतो, त्यांना शुभेच्छा देत असतो. कारण हेच विद्यार्थी हे उद्याचं भवितव्य आहे. आजच आम्हाला या ठिकाणी दानी मॅडम आहे शाळेचे प्रिन्सिपॉल, त्यांनी आम्हाला या ठिकाणी शपथ दिली का ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करावा, ही एक शपथ होती. दुसरी शपथ देशाचा तिरंगाविषयी स्वाभिमान बाळगावा अशी एक शपथ होती. आणि तिसरी शपथ अशी होती का जो कोणी अंमली पदार्थ सेवन करत असेल ते अंमली पदार्थ ते आम्ही सेवन करणार नाही, आमच्या घराशेजारी किंवा आमच्या घरात कोणी अंमली पदार्थ सेवन करत असेल त्यालाही करू देणार नाही. अशा 2-3 प्रकारच्या शपथ दिली. आणि खरंच या ठिकाणी जर बघायला गेलं तर दानी मॅडमांचं, आहिरे सरांचं, ठाकरे सरांचं खरंच कौतुक करावं लागतं. तर या ठिकाणी त्यांनी सर्व व्यवस्थित नियोजन करून या ठिकाणी आम्हाला एक प्रोत्साहन दिलं आणि या ठिकाणी मिसळपावच्या आयोजनासाठी त्यांनी सुद्धा आम्हाला भरपूर सहकार्य केलं. त्यांचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. यानंतर आमचे ज्येष्ठ बंधू अनिल भाऊ बेग हे बोलतील.
मधील माजी नगरसेवक पवार साहेब यांनी सतत दरवर्षाप्रमाणे यावर्षी मिसळ पाव हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला आहे. मी तर त्यांचा आभार मानतो का जुन्या नाशकामधून नाना पवारांचं कार्य हे उज्ज्वले आणि त्यांनी प्रभागामध्ये बी तशी कामं केलेली आहेत. माझी इच्छा तर अशी आहे का सर्व प्रभागातील नागरिकांना विनंती आहे का नाना पवार यांना निवडून आणण्यासाठी सहकार्य करावे, कारण हल्लीच्या काळामध्ये येणारे नगरसेवक फक्त आपल्या पोटापुरते नगरसेवक म्हणून येतात. प्रभागांमधल्या अडचणी दूर करण्यासाठी कुठलाही नगरसेवक हा स्तंभ दाखवत नाही. असं का? तर आज जे नाना पवार यांनी केलंय त्यांचा मी आमच्या मेहतर वाल्मिकी मेघवाळ संघर्ष समितीतर्फे आभार मानतो व त्यांच्या कार्याला माझं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या शाळेमध्ये माननीय नानासाहेब यांनी जो मिसळ पावचा कार्यक्रम आयोजित केला होता तो खरोखरच खूप छान कार्यक्रम आहे. दरवर्षी हे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला मुलांसाठी मिसळ पावाचं आयोजन करत असतात आणि मुलं सुद्धा याचा खूप आनंद घेतात. फार आनंदाने ते मिसळ पाव खातात. मी नानासाहेबांचा खूप खूप धन्यवाद करते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांनी मिसळपाव मुलांना दिलेली आहे. Thank you so much.
याप्रसंगी राजू खतीब, रामारामचंद्र गायकवाड, गणेश सूर्यवंशी, संजय व्यवहारे, सागर मरवट, किरण भावसार, गिरीश शिंदे, सचिन सोमवारकर, धर्मराम कातवडे, सचिन गायकवाड, मनोज यादव, गणेश हाकरे, संजय थोरात, कपिल शिंदे, मोईन शेख, रोहित भोईर, ज्ञानेश्वर शेलार, सुरेश जाधव, जय भोले, किरण गायकवाड उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.